नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन, स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आणि Chhatrapati Shivaji Maharaj park art festival. संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन हे एक संग्रहालय आणि कला दालन आहे. इमारतीच्या तळघरात संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सहभाग घेतलेल्या नेत्यांची तैलचित्र, महाराष्ट्रातील विविध नद्यांचे पाणी व माती असलेले कलश, भारतमातेची शिल्पाकृती, चंद्रावरील दगड मांडण्यात आले आहेत. तळमजल्यावर संयुक्त महाराष्ट्र लढ्याचा संक्षिप्त इतिहास छायाचित्र, शिल्पचित्र आणि माहिती फलक याद्वारे दर्शवण्यात आला आहे. तर पहिल्या मजल्यावर महाराष्ट्राचे आभूषण असलेले गड किल्ले, लेणी, देवस्थानं, पर्यटन स्थळांची विहंगम दृश्य, लोककला, महाराष्ट्राची संस्कृती व प्राचीन शिल्प दाखवण्यात आली आहेत. दादरमधील स्वातंत्र्यवीर सावरकर मार्गावर स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आहे. इथे सावरकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला आहे. देशासाठी बलिदान केलेल्या सर्व हुतात्म्यांचे एकत्रित चित्रण इथे भित्तिचित्रांद्वारे करण्यात आले आहे. हे म्युरल पाहून आपल्याला हुतात्म्यांच्या त्यागाची आणि बलिदानाची आठवण होते आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणाही मिळते. स्मारकामध्ये अंदमानातील सेल्युलर जेलची हुबेहूब प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. सावरकरांनी तुरुंगाच्या भिंतीवर बाभळीच्या काट्यांनी कमला नावाचं महाकाव्य लिहिले. अंदमानच्या काळकोठडीत ब्रिटिशांनी सावरकरांना कोलू म्हणजे तेलाच्या घाण्याला जुंपले. नारळाचा काथ्या कुटण्याचे कष्टप्रद काम दिले. या मरणप्राय वेदना तब्बल अकरा वर्ष सावरकरांनी सहन केल्या.
संध्याकाळी आठ वाजता होईल.
हा इकडे संध्याकाळी श शनिवार रविवार आठ वाजता साऊंड शो असतो आणि त्याचा डिस्प्ले इथे होतो या भिंतीवर.
होतो. अरे आज आज पण होणार आहे. काल पण झाला. हो हो हो. भिंतीवर होतो.
मस्त वाटतं एकदम.
हम्म हम्म.
नऊ ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात दादरमधील वनिता समाज हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलचे आयोजन केले होते. फेस्टिवलचे प्रमुख आकर्षण होते दर्यापती शिवराय प्रदर्शन. ही आहेत शिवरायांनी उभारलेल्या आरमारी ताकदीचे दर्शन घडवणारी जहाजे. अवकाशीय जलदुर्ग दर्शन विभागात शिवरायांच्या जलदुर्गाचे विहंगम दृश्य असलेले फोटो लावण्यात आले होते. शिवकाळातील शस्त्रे आणि तोफा यांचेही छोटेखानी प्रदर्शन इथे होते.
विविध कला इथे बघायला मिळाल्या, जसे ही आहे कागद फोल्ड करण्याची ओरिगामी कला.
असं वरती पकडला की दिसेल.
कुठेही कट नाही.
हा त्या ग्रुपमध्ये मी आम्ही दोघं आहोत. मला फॉलो करतो इंस्टावर. तुमचं नाव काय? तुम्ही पुण्याचा बोला. कॉल करतो आणि तुम्ही बोला.
केलेलं सगळं.
कसं तो ओळखेल.
लाव ना, लाव ना.
मी जरा ओळखेल.
अरे तो खरं बिझी नसेल ना आता, रविवार आहे त्यामुळे.
Three D modelling, portrait making, three D paper sculptures अशा एकापेक्षा एक अद्भुत कलांचे सादरीकरण इथे केलेले होते आणि ते बघायला खूप मजा आलेली. मातीचे पुतळे बनवण्याचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन देखील इथे होते. ही आहे कॅरिकेचर आर्टिस्ट म्हणजे व्यंगचित्रकार. हा आहे अक्षर गणेश कलाकार.
आणि ही आहे पॉटरी, म्हणजे मातीला आकार देण्याची दिसायला सोपी पण करायला कठीण असलेली कला. वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉलही इथे होते आणि सेल्फी पॉईंटसुद्धा. अशा तऱ्हेने हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.